नाही, नाटकाचा अनुभव म्हणजे मी माझं तर मी प्रशिक्षणार्थी आहे, म्हणजे दिग्दर्शकाच्या आधी यांच्याकडनं, या दिग्गज लोकांकडनं मी बघत बघत शिकतोय की आणि असं परफॉर्मन्स. मी फार पूर्वी 20 वर्षापूर्वी वंदे मातरम नावाचं नाटक केलेलं, तेव्हा बहुत पहिले 20 साल पहिले मैं वंदे मातरम एक नाटक कर चुका हूँ. उसमें भी 40-50 जन थे, लेकिन नाम वंदे मातरम था. प्रेक्षकांपेक्षा स्टेजवर जास्त गर्दी असायची. माझं चुकलं, टायमिंग चुकलं वंदे मातरमचं त्यावेळेला असं. पण नाही, मी रुईयामध्ये होतो. सुरुवात एकांकिकांपासूनच झाली माझी, किंवा खरं तर सांगायला हरकत नाही, मी बालनाट्यापासून सुरुवात केली आहे. म्हणजे हां, म्हणजे मी ॲज अन ॲक्टर, नंतर पुढे थोडासा रायटर झालो वगैरे. पण नाटक बसवणं याच्यात घाशीराम बसवणं आणि नाटक बसवणं याच्यात भयंकर फरक आहे. घाशीराम कोतवालला म्हणजे जसं आता मला आता पण टेन्शन आलं, मॅट ज्या प्रकारे ते घाशीरामविषयी बोलत होतं, म्हटलं बरोबर उचलले ना धनुष्य, नाही तर कधीही धनुष्यबाण काढून घेतला जातो आपण. नाटकाविषयी नाही, नाटकाविषयी नाही. पण ती प्रोसेस आहे. आणि प्रेस कॉन्फरन्स किती वेळ चालली? 2 तास. स्क्रोलिंग यायचं, अभिजित पानसेंचं मत धनुष्यबाण का काढलं? प्लीज असं करू नका. आता एवढे कॅमेरेज आहेत की एडिट करायला सांगणं पण मूर्खपणा आहे असं. तर आमचं बरं झालंय ना, आम्ही बोलू शकतो. सो आणि दुसरा प्रश्न मला असं वाटतं की भाषा जी बदल आहे ते माझ्या मते संजयजी त्याचं उत्तर जास्त चांगलं देतील की उन्होंने पूछा कि ये थोड़ा भाषा जो नाटक का था पहले वो हिंदी था, तो थोड़ा वो उसमें कुछ चेंजेस किया है क्या? त्यांनी खरं उत्तर दिलं, पण मी परत त्यांना देतो.
बिल्कुल चेंजेस किया है. बड़ा अजीब होता है जब आप किसी चीज़ को क्लासिक बना के, नहीं नहीं नहीं, इसको टच मत करना, क्लासिक ज़्यादा बेहतर है या कंटेम्प्रेरी, अभी भी है तो थोड़ा बहुत चेंजेस किया है. लेकिन आज अब मकरंद सर कुछ ऐसे शब्द बताए कि उसमें ये है वो है, मैंने उसको मराठी में नहीं पढ़ा है, हिंदी में पढ़ा है, जो हिंदी में वो शब्द नहीं है. क्या बताया था आपने? हाँ, वो याद हो जाएगा मुझे.
तो वो उस शब्द में फील है मेरा, उस शब्द में, तो वो तो मैं लाऊंगा ही लाऊंगा, 100% लाऊंगा। उसमें भाषा का कोई चक्कर नहीं, क्योंकि उस जिस पॉइंट पे वो है वो दिख रहा है कि नाना का पैर पकड़ा हुआ उसने, आपको क्या हुआ, कैसे हुआ, किधर हुआ, वो सब समझ जाएंगे, वो सब समझ जाएंगे।
पण तरीही काळाप्रमाणे काळापरत्वे बरेच सामाजिक आणि समाज आणि सामाजिक संदर्भ बदलत जातात, तर ते बदल तुम्हाला याच्यामध्ये दर्शवले आहेत तुम्ही? I mean, have you contemporise the play, की तुम्ही जसं आहे तसंच पेश केलं आहे? हा माझा प्रश्न आहे.
जसं आहे तसंच जर करायचं असतं त्याला अभिजित पानसे कशाला लागतो?
म्हणजे 14 ऑगस्टला येऊन बघायला लागेल की ते काय केलं.
कारण नक्की बघायला लागेल. निश्चितपणे त्यात कालानुरूप बदल केलेले आहेत. याच्यात मला ना म्हणजे मला तो तोटा वाटायचा की मी घाशीराम बघितलं नाही, पण म्हणजे विथ ऑल ड्यू रिस्पेक्ट सगळ्या कलाकृतीला, मला याच्यात एक फायदा झाला की मी बघितलं नव्हतं. त्यामुळे माझं एक पेंटिंग माझ्या मनात जे तयार झालं आणि चंदू सरांनी जे काही समोर माझ्या ठेवलं त्याच्यात मी परफेक्ट ब्लेंड करू शकलो आणि त्यामुळे ते या काळचं म्हणजे मुळं तीच आहेत, पण फळं तुम्हाला रंगीत बघायला मिळतील.
फार सुरेख.
मी 3 वर्षापूर्वी रावण पब्लिशिंग हाऊस काढलं माझं, आणि ते काढलं सुद्धा याच्याकरता की तर मी महाराष्ट्र टाइम्समध्ये एक बातमी वाचली की कुसुमाग्रजांचं साहित्य प्रकाशकाच्या प्रतीक्षेत. मला असा काटा आला अंगावर सकाळी सकाळी, आत्ता पण माझ्या अंगावर शहारा आला की ज्या माणसाच्या जन्मदिवसाला मराठी भाषा गौरव दिन साजरा करतो त्यांचं साहित्य प्रकाशकाच्या प्रतीक्षेत अशी बातमी येऊ शकते. मी त्याच दिवशी मी माझं पब्लिशिंग हाऊस करायचं असं माझं एक बॅक ऑफ the mind होतं. मी म्हटलं पहिलं हे कर्तव्य आहे आपलं, आणि मी क ख नावाचं ते पुस्तक प्रकाशित केलं पहिले. पण त्याच्यानंतर इमिजिएट मला अनेक लोकांनी विचारलं की मग हे पुस्तक करूया का, ते पुस्तक करूया का. मी म्हटलं नाही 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 नाही, मला मराठी पुस्तकच काढायला खूप प्रकाशन आहे. मग मी ट्राय करत होतो कोलटकरांचं हिचकी वही, म्हणजे अरुण कोलटकरांचं आहे, त्याच्यावर एक मुलगा त्याचं फ्रेंचमध्ये ट्रान्सक्रिएशन करत होता. माझा त्यावेळेला सुद्धा रावण पब्लिशिंग हाऊस काढण्याचा विचार अजूनही आहे. म्हणजे आता पब्लिशिंग हाऊसचा अर्थ, कारण इतकं काय गणलंय ते की त्याला आपणच पैसे टाकावे लागतात. पण तरी माझा तो उद्देश तेव्हापासून माझ्या डोक्यात आहे. आणि जेव्हा हा घाशीराम हिंदीमध्ये आणि मी ते नंतर वाचलं, म्हटलं ही कलाकृती आहे. म्हणजे कसं आहे, घाशीराम परदेशात पण गेलं, घाशीराम NSDने पण केलं, घाशीराम अमुक पण आहे. अहो 22 भाषा तर देशात आहेत हो. प्रत्येक भाषात ते कालातीत नाटक असं आहे की त्या प्रत्येक भाषेतल्या प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक देशामध्ये हे असंच घडतं. मग ही एवढी अजरामर कलाकृती घेऊन जर यायचं झालं म्हणजे मला म्हणजे God is very kind to me always actually, की मी पुस्तक पहिलं छापलं ते कुसुमाग्रजांचं साहित्य छापलं, मी पहिलं हिंदीत नाटक करतोय ते तेंडुलकरांचं घाशीराम करतोय. सो माझा म्हणजे मी एकटाच झेंडा धरून उभा आहे असं नाही, माझं आव्हान आहे पब्लिशिंग हाऊसेसना पण, मराठी लोकांना सुद्धा, तुमच्या कलाकृती तुमच्या not only पूर्वीच दाखवलं पाहिजे आपण, किंवा म्हणजे ते सगळे होऊन गेले ना, म्हणजे ते सगळे सूर्य होऊन गेले, पण आता सुद्धा स्वयंप्रकाशित तारे आहेत ना, साहित्यात आहेत, लेखकांमध्ये आहेत. या सगळ्यांचं आपण जेव्हा मराठीत उदो उदो करतो एखाद्या माणसाचा, तर ते जगभर पोचवण्याचं काम सुद्धा आपलंच आहे ना. म्हणजे आपण जसं आज प्रत्येक चित्रपट अनेक भाषांमधनं रिलीज करतात, आता मी परत त्या विषयात जात नाही, मराठी चित्रपटाची काय सद्यस्थिती, पण ही गोष्ट प्रत्येक कलाकृतीत साहित्यकृतीत करावी. आणि हा माझा एक छोटंसं काय आपण म्हणू, छोटंसं पहिलं पाऊल आहे त्यासाठी.